नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत गावडे. Mi kokankar aniket या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आम्ही बनवतोय अंडा फ्राय. हो का, माया आमचा कुक आहे, बघू शकता. तो आहे माया, तो आहे रोशन, ये हे मंग्या.
अरे इथं शेफ असताना तुम्ही असलं मला सोडून तुम्ही काही तेल खूप कमी टाकलं म्हणून चिडत इथे. तुम्ही काय टाकलं का नाही खाली ते?
अरे जिरे टाकायचं तेल, अरे तेल घे अजून.
अरे करपलं.
गाईज, एक कोणाला जमत नाहीये करायचं म्हणून करते ते. बघू आता कसं होतंय लास्टला.
अरे तू कुठं ते तेल टाकलंय मी.
तेल आणि तूप एकत्र टाकतो.
साईड साईड टाकतोय.
गाईस सगळे बसलेत बाहेर.
आता तिखट मीठ टाक ना थोडं.
बघू शकता आमच्या मोठ्या भावाने जे तूप टाकले, तेल तूप मिक्स केल्यामुळे थोडे फक्त वास आणि चव बदलले असणार, पण चविष्ट खूप सुंदर लागल. तुम्ही बघू शकता, बघू शकता या पुढे बघा इकडे इकडे माझ्याकडे कशाला काय करायची झालं आता हे. हे झालं.
तर मित्रांनो, आता मायात बनवतोय, बघू काय होतंय आणि काय नाही.
आता बनवतोय अंडा फ्राय. एक एक पीस काढायला लागलाय आता. बघू शकतात कसं दिसते.
अरे भांडे तुम्ही घासायचे दोघांनी, कळलं का?
कलर बघा गाईस, कलर कलर लई चांगलं दिसतंय बघा. तोंडात पाणी आलं असेल तर कमेंट करा. हे बघा. आमचे दुसरे गुलाब.
गाईज, आता आम्ही खातो, तुम्ही पण या खायला. तो आहे चिकू, चिकू.
दे इकडं.
गाईज, एक नंबर झाल्या विषय झाड. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय बाय.